पोटात अर्भक वाढवायला सुरुवातही होत नाही. मुलगी आहे माहीत झाली की मारून टाकायला सुरुवात करता. म्हणून त्या गोष्टी थांबल्या पाहिजे. देशाच्या जवानाला कधीच विसरू नका. मी असं ऐकलं इथले बरेच आर्मीमध्ये मुलं आहेत नाही का, त्यांच्या मायबापांना इथून मी आदराने त्याच्या चरणावरती नतमस्तक होते, कारण तिथं पाठवायला सुद्धा वाघाचं काळीज लागतं. आज प्रत्येक गावागावातले तरुण मंडळी आहेत, आज प्रत्येक गावागावात तरुण आहेत, पण नको त्या व्यसनामध्ये आम्हाला बुडताना दिसतात. पण सीमेवर जाऊन लढणारा जवान देशासाठी किती महत्त्वाचा आहे ते फक्त तिथं गेल्यावर कळतं. इथून बसून आपण काहीही कमेंट करू शकतो, पण तेवढं सोपं नाही ते. हो, मुलीसाठी मरणं, प्रेमासाठी मरणं, 14 फेब्रुवारीला मरणं, हेच गोष्टी थोड्या सोडून द्या आता, नाही का. खरं सांगू का, एक वाक्य बोलू का? अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन भी नसीब नहीं होगी तुम्हारे दफन के लिए, मरना है तो मरो वतन के लिए, तिरंगा मिलेगा तुम्हारे कफन के लिए. हो हो, म्हणून मरायचं असेल देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी मरा. कारण जाणारी लोक घरी येतात, येतील की नाही हा सुद्धा विश्वास नसतो मायबापांना. पण मायबाप म्हणतात, अरे लाव छातीला माती, जा सैन्यात भरती व्हाया, लाव छातीला माती, जा सैन्यात भरती व्हाया, देशासाठी धर्मासाठी अर्पण करा आपली काया. तू मेलास ना राजा, तू मेलास तर कीर्ती तुझी जगावरती, पण तू जिंकलास ना राजा तर वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती, वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती. हो, म्हणून त्यांना कधीतरी सलाम करा जा, त्यांचे आभार व्यक्त करा जा. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला विसरू नका. शेतकऱ्यावर खूप वाईट परिस्थिती आहे. खरं म्हणजे मी सांगितलं आत्ताच तिकडची परिस्थिती, पण आपल्यावर सुद्धा काय वाईट परिस्थिती आहे आता. आपले जवळजवळ सगळी पिकं गेलेत महाराज. दिवाळी आली पण यंदा दिवाळी दिवे नाही तर डोळ्यात पाणी खेळणार आहे प्रत्येकाच्या. हो, यंदा दिवाळीचा सण काय चांगला होणार नाही. दसरा पण असाच चाललाय तुमचा आमचा. प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पाणी खेळतंय. माय माऊलीला पाहिलं, त्या धरणी मातेला पाहिलं की अंतकरण द्रावक होतंय, फाटून चाललंय काळीज. पाहिलं की लहानाचं मोठं केलेलं पीक वास सुटलाय, सडलेत सगळी पिकं सगळीकडं. आज यावर्षी काय दिवाळी आपली व्यवस्थित होणार नाही. दिव्यामध्ये तेल टाकून नाही तर यावर्षी डोळ्यात पाणी घेऊनच दिवाळी साजरी करायची नाही का. पण खरं सांगू का, तुम्ही धीर सोडू नका. हो, काय म्हणतात ते, सिर सलामत तो पगडी पचास, नाही का. आपण जिवंत असलं ना विषय संपला. कारण आपण त्या मातीमध्ये जन्माला आलो ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर हाकला होता या जमिनीमध्ये. ही मायमाऊली तुम्हाला आम्हाला उपाशी मरू देणार नाही. हो, फक्त एकमेकांना सांभाळून घ्या. कुणाकडे असेल थोडं व्यवस्थित सांभाळून घेण्यासारखं धनद्रव्य काही असेल ना, गरिबांना सांभाळून घ्या. गरीब गावातले काही हाल अपेष्टा होता कामा नये त्यांची. मोठ्यांना एवढीच, जे स्वतःला मोठे समजतात ना त्यांनी एवढंच काम करायचे. थोडी वाटावाटी करा, बाकी काही नाही. फक्त मायेचा पांघरून घाला एकमेकांवरती. अरे हेही दिवस जातील. हो, हेही दिवस जातील. दिवस कुठले थांबत नाहीत. फक्त एवढं की थोडासा धीर धरला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आज प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरीला म्हणावं लागतं, बाबा बाबा काळजी नका करू, यावर्षी राहिलं लग्न तर राहू द्या, नका करू लग्न, पण टेन्शन घेऊ नका बाबा. बाप शेतामध्ये जातो, लिंबाच्या झाडाकडे पाहतो आणि साट्याची दोरी काढून म्हणतो, ही दोरी आता अटकवून फाशी घेऊ का काय? एवढं सुधरत नाही बापाला. पोरगी म्हणते, बाबा असं का विचार करता हो तुम्ही, असा विचारच आणू नका डोक्यामध्ये. सगळं काही जरी झालं ना तरी आम्ही आहोत तुमच्या पाठीमागं. पण विषय एकच आहे, फक्त खंबीरपणे उभं राहण्याचा प्रयत्न करा. आज आपल्या मुलांना हे बघा, शेतकरी जेव्हा आत्महत्या करतो ना, मी शेतकऱ्यावर का बोलते एवढं, कारण शेतकऱ्याची जेवढी हालापेष्ट आहे आज कुणाचीच नाही. शेतकरी एखादा घरचा मरतो ना, एखादा करता पुरुष मरतो ना, शासन येईल, प्रशासन येईल, 10-5 लाख रुपये देऊन जाईल, पण 10-5 लाख रुपयाने आपल्या घरातल्या आपली जी कमी आहे ती उणीव ते पैसे भरून काढू शकणार नाहीत. हो, आपल्या मुलीचा बाप ते पैसे होऊ शकणार नाहीत. आपल्या आईच्या आधाराची काठी, आपल्या बापाच्या म्हातारपणाच्या आधाराची काठी ते होऊ शकणार नाहीत. उघड्या डोळ्यांनी हे नका पाहायला मायबापांना. हरून जाऊ नका, खचून जाऊ नका. आहे परिस्थिती, निसर्ग आहे, कधी आपल्यासारखा असतो, कधी त्याच्यासारखा असतो, कधी त्यानं केलेला जास्तपणाही सहन करावा लागतो, कधी कमीपणाही सहन करावा लागतो. त्यामध्ये हाल अपेष्टा जरी झाल्या तरी कंबर खोचू नये. बघा, त्या संकटांना सांगू नका, देवाला सांगू नका देवा माझ्यावर फार संकट मोठं आहे. खरं सांगू का, फार तुमचं मन विचलित झालं ना, या या मंदिरामध्ये जा, त्या गाभाऱ्यामध्ये आणि पांडुरंगाच्या समोर हात जोडून पांडुरंगाला नका सांगू देवा माझ्यावर फार मोठं संकट आले, तर तिथं जाऊन संकटांना सांगा, अरे तू काय आमच्या वाट्याला येतोस, बघ आमचा देव किती मोठा आहे तुझ्यापेक्षा. हो, म्हणून ही ताकद फक्त ठेवून चालत चला, बाकी काही नाही. त्याचप्रमाणे आईवडिलांची सेवा करा. ज्या भगवतीची तुम्ही आम्ही सेवा करता, ज्या आदिशक्तीची तुम्ही आम्ही सेवा करता, ती काय बाहेर जायची गरज नाही, घरामध्ये आहे ती आदिशक्ती. आपल्या आईच्या रूपामध्ये, आपल्या बहिणीच्या रूपामध्ये, आपल्या पत्नीच्या रूपामध्ये, आपल्या मुलीच्या रूपामध्ये, आपल्या आजीच्या रूपामध्ये, आपल्या आत्याच्या, आपल्या मावशीच्या रूपामध्ये ही नवदुर्गा दिसत असते. खरं सांगू का, नवदुर्गेचे नवरूप पाहायची गरज नाही. घरामध्ये जेव्हा आपली पत्नी स्वयंपाक करते ना, तेव्हा ती अन्नपूर्णा असते. जेव्हा ती आपल्या मुलांना शिकवते ना, तेव्हा ती सरस्वती असते. जेव्हा ती आपल्यासाठी जेवण बनवते तेव्हा सरस्वती, जेव्हा मुलांना शिकवते तेव्हा सरस्वती असते, जेव्हा अन्न बनवते तेव्हा अन्नपूर्णा असते. जेव्हा घरामध्ये काही टंचाई असेल, पैशाची काही रेलचेल असेल, त्यातही ती ॲडजस्ट करते तेव्हा ती लक्ष्मी असते. जेव्हा आपल्या घरावर एखादं संकट येतं ना, तेव्हा ती महिषासूर मर्दिनीसुद्धा बनायला कमी जास्त होत नाही. हे सगळी रूपं देवीची आपल्या घरात आहेत, म्हणून बाहेर जाण्याची गरज नाही. आज आमच्या नऊवार लुगड्यातली आई जी आहे ना, ती आमच्या घरात हसत खेळत राहिली ना, ती सगळ्यात मोठा आनंद आहे. हो, पण आई आज आमच्या घरात सुखाची नाही आहे. विचार जर केला, मुलगा बाहेर जॉबला आहे, येणारा मुलगा, आई तरसते, डोळे तरसतात तिच्या बघायला. आई अरे बाबा तुला बघावं वाटतं. मायबापाची काही अपेक्षा नसते आपल्याकडून. खरं सांगू का, ज्या घरामध्ये आई आहे ना, त्या घरात सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. तुमचं कितीही मोठं घर असू द्या, पण त्या घरामध्ये बैठकीमध्ये जर एखाद्या घरामध्ये कोटीचा बंगला असू द्या, त्या हॉलमध्ये मायबापाच्या फोटोवर हार चढलेले असतील ना, तर त्यामध्ये त्या घरामध्ये सगळ्यात मोठी गरिबी आहे. पण ज्या घरामध्ये घर कुडाचं असू द्या, पण त्या घरामध्ये ताटला ताट लावून मायबाप आणि सासू सून माय बाप लेकरं सगळे एकत्र जेवतात ना, त्या घरात त्या एवढी श्रीमंती मला वाटतं कुठंच नाही. म्हणून ते आईला जपण्याचा प्रयत्न करा. आई म्हणजे काय असते? आई म्हणजे मायेचा सागर असते, चैतन्याचा जागर असते. आई म्हणजे हक्काचे व्यासपीठ, आई म्हणजे भाजीतलं मीठ असते, आई म्हणजे दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते. आई म्हणजे आई असते जी असल्यावर कळत नाही आणि गेल्यावर मिळत नाही. आहे तोपर्यंत आईची सेवा करून घ्या. आईची व्याख्या फारच सुंदर आहे. ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब देखे तेरी सूरत, जब जब दुनिया में आए तेरा ही आंचल पाए, जन्मों की दीवारों पर हम नाम अपना लिख जाए, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. हो, आई म्हणजे आई असते महाराज. जोपर्यंत आई मारत आहे तोपर्यंत मायेचा सागर आपला व्यवस्थित आहे, पण ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी मायेचा सागर आटला म्हणायला हरकत नाही. आई वाट बघते, अरे बाबा ये घरी, मला तुला पाहायचंय. पण मुलगा मेल्यावर येतो. मग आई म्हणते, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, नको देखावा दावू जगाला, नको देखावा दावू जगाला, मी तुला पाहून, अरे मी तुला पाहून श्वास रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. हो, प्रत्येक आईची अपेक्षा आहे फक्त मुलांनी आमच्याशी बोलावं. आज लग्न झालं की सून म्हणते, हे बघा, एक तर तुमची आई घरात राहील, नाही तर मी घरात राहील, मला नाही सहन होत ती म्हातारी. आयुष्यभर ज्या मायबापाने तुमच्या आमच्यासाठी सेवा केली ना, ज्या मायबापाने हाडाची काढं रक्ताचं पाणी केलं, त्या मायबापाला जेव्हा बाहेर तुम्ही आम्ही काढतो ना, तेव्हा फक्त एकदा विचार करा, आमच्या आईने काय यातना सहन केली असतील. आम्हाला जेव्हा गर्भात वाढवलं ना, ज्यावेळी आई आमची प्रसूतीच्या वेळेस ऑपरेशन थिएटरमध्ये गेली होती ना, तेव्हा डॉक्टरने सांगितलं, ताई हे बघा, मूल तरी वाचेल नाही तर तुमचा जीव वाचेल, दोघांपैकी एकाला वाचवावं लागणार आहे मला. पण बाई म्हणते प्रसूतीच्या वेळी, डॉक्टर साहेब 15 वर्षानंतर माझ्या घरात पाळणा हललाय, 15 वर्षापासून माझ्या घरची वाट बघतायत, कधी पाळणा हलतोय, कधी बाळ आमच्या घरला येतं, आणि आज मला सौभाग्यानं बाळ होतंय, यात माझा जीव गेला, माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझं बाळ वाचलं पाहिजे, असं म्हणणारी आई असते महाराज. हो, म्हणून त्या आईला कधी विसरायचं नाही. बाप काय असतो, बापही तितकाच महत्वाचा आहे जीवनामध्ये. जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत आपल्या कशाचीच उणीव भासत नाही. हे आता धोत्रातली म्हणा, हे नऊवार लुगड्यामधली बायका म्हणा, हे नंतर दिसणारी पिढी नाहीये. कपाळावर रुपया इतकं कुंकू, अंगावर नऊवारी लुगडं, आमच्या बापाच्या डोक्यावर टोपी, अंगावर धोतर, वर घातला शर्ट खमीज, हे परत दिसणारी गोष्ट नाही. हा फेटा फक्त आता शेवटची पिढी, तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की तुम्ही आम्ही यांना बघतोय, आपली लेकरं हे सगळं बघू शकणार नाहीत महाराज. काय असतो बाप, आपल्या मुलाला पाचशेचा बूट घालावा म्हणून बाटा चप्पलला चार गाठी चार जागी गाठी बांधून अहोरात्र शेतामध्ये राबणारा, राब राब राबणारा बाप फक्त एकच विचार करतो, माझ्या मुलाला ते भेटलं पाहिजे जे मला भेटलं नाही. आमच्या मुलाने पाचशेचा शर्ट घालावा म्हणून आमचा बाप बनीची चाळणी झाली तरी टाकून देत नाही. बायको म्हणते, अहो चाळणी झाली बनीची टाकून द्या ना, ते आयुष्य गेलं बघा फटकं घालण्यामध्ये, आता तरी घाला व्यवस्थित. म्हणतो नाही, याच पैशात पोरगं शिकायला आहे ना, त्याला शर्ट येईल, त्याच्या शाळेचा ड्रेस येईल, आपलं काय निघत राहतं, चालत राहतं. ही बापाची व्यथा आहे महाराज. काय असतो बाप, थोडक्यात सांगू, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. केउरामंदी माया त्याच्या काळ्या मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी हसू तरी कणा वाकला. घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बाप ही गोष्ट समजणारी नाहीये, ती अनुभवावीच लागते. ज्याच्या घरामध्ये मायबाप आहेत त्यांनी मायबापाची सेवा करा. जास्त बोलणार नाही. शिजल्यावरी जाळ आणि वाया जायची तीमुळे माझी वेळ जवळजवळ झालेली आहे. सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होते. जीवन फार सुंदर आहे, सुंदर जीवन जगा. शेवटी कोणाला काहीही घेऊन जायचं नाही, सगळं इथंच ठेवून जायचं.
क्या लेकर आए है जो क्या लेकर तू जाएगा, मिट्टी का इंसान बना है मिट्टी में मिल जाएगा. सगळं इथंच ठेवून जायचंय. म्हणून त्या आई भगवतीकडे एकच प्रार्थना करायची, माणूस म्हणून जन्माला आलो ना तर माणसासारखं वागण्याची बुद्धी दे, दुर्बुद्धी ते मनान कदा उपजो नारायणा, आम्हाला वाईट बुद्धी देऊ नको, तुझ्या चरणाची अखंड सेवा आम्हाला अशीच मिळू दे. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद. आमचे निवृत्तदादा आहेत, आदरणीय आमचे सर्व गायक मंडळी आहेत, आदरणीय महाराज आहेत, त्याचप्रमाणे सर्व गावातील वरिष्ठ मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होते. बोलण्याच्या ओघात काही चुकलं असेल तर माझं मला परत करा. त्यातही मी काय फार मोठी कीर्तनकार नाही आहे. तुम्ही मला संधी दिली तुमच्यासमोर उभं राहण्याची, एकदा नाही दोनदा संधी दिली. तुमच्या हृदयाला एखादा शब्द लागला असेल तर तुमची बहीण, तुमची मुलगी, तुमच्यापेक्षा लहान बहीण, मोठी बहीण काय मानायचं माना, पण ते शब्द पाठीमागं घ्या. कारण इथून बोलणारा चुकत असतो, जो चुकतो तो शिकतो आणि जो शिकतो तोच टिकतो. म्हणून एखादा शब्द गेलाही असेल तरी या गादीवरून क्षमा मागते. ना तरी बालक बोबडा बोले वाकुडावे चुका पावली, ती चोच करुणी माऊली रिजे जेवी, या न्यायाने बोलण्याचा प्रयत्न केला. तरुणांना एक विनंती करेल, व्यसनांधी होऊ नका, व्यसनापासून दूर राहा, मोबाईलपासून जरा दूर राहा, सुरक्षित अंतर ठेवा. क्रांती जीवनामध्ये घडवायची असेल तर ह्या 2-3 व्यसनापासून बाजूला ठेवा स्वतःला, नाही तर जीवनामध्ये आपला सर्वनाश करण्यासाठी आपण स्वतः कारणीभूत ठरू शकतो. हो, येथे कायबा कोणाचे गेले आणि ज्याचे त्याने अनहित केले, आपल्या अनहिताचे कारण तुम्ही आम्ही ठरवू शकतो. त्यामुळे सगळ्याच्या चरणावरती पुन्हा एकदा नतमस्तक. खरंच काही चुकलं असेल तर या गादीवरून क्षमा मागते. झाली सेवा आई भगवतीच्या आणि पांडुरंगाच्या, जगाचा मालक अकारण कारण करुणा वरुणाले जगद आधार, रुक्मिणी प्राणा संजीवन पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती जोग महाराज आणि वारकरी शिक्षण संस्था सगळ्यांना माहीतच आहे, महाराजांच्या चरणावरती, बाबा महाराज सातारकरांच्या चरणावरती समर्पित करते. करविली तैसी केली कटकट, वाकडे का नीट देव जाणे. झाली सेवा पांडुरंगाच्या चरणावरती समर्पित, आई भगवतीच्या चरणावरती समर्पित आणि वाणीला विराम. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
महाराज.